आज श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस ना, तर म्हणलं चला आज स्वामींना मला अभिषेक करायचं होतं दुधाने आणि गोमंत्राने, तर गोमंत्र मला भेटलंच नाही, तर मी आज दुधानेच अभिषेक केला स्वामींना. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर माझा छोटासा ब्लॉग असणार तर नक्की शेवटपर्यंत बघा. आणि कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं ना, तर त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप मना. छान असं इडलीचं पीठ आपलं फुगलेलं आहे. चला मस्त इडल्या बनवायला घेऊया. आणि सांबर बनवण्यासाठी ना मी आज सगळ्या डाळी मिक्स, असं मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ, असं सगळ्या डाळी मिक्स, टोमॅटो असं चांगलं मस्त शिजवून घेतलंय.
सांबर मसाला स्वच्छ होत नाही.
झालं हो साहेब. तिथे कधी व्हायचं? कशामुळं? एक चाट मसाला ह्याला टाकायचा असं तिथे.
<laughs>
खूप छान असं मऊ लुसलुशीत एकदम कापसासारख्या आपल्या इडल्या झालेल्या आहेत. आणि इकडं म्हणलं तर असं झणझणीत चमचमीत सांबर, असा मस्त सकाळच्या नाश्त्याचा बेत आहे. तर या सगळे नाश्ता करायला. ते 2-2:30 वाजलेले. तर चला सकाळची सगळी कामं वगैरे आवरून ना आज पोरांचं गणवेश वगैरे सगळं होतं. तर आमच्या इकडचा श्रावणी पोळा आहे. तर बघा असं मस्त अजून पडलेलं आहे. तर पाऊस म्हणलं तर पाऊस गेला गावाला. आणि शेळ्यांसाठी म्हणलं तर ना, शेळ्यांसाठी म्हणलं तर सकाळची सगळी कामं आवरून ना असं शेळ्यांसाठी आज गवत आणलं. तर गवत आणावंच लागतं, करडं आणला गवत लागतं ना, तर असं गवत आणलेलं आहे. आणि इकडं दळण पण यायला सुरुवात झालेली, असं दुपारपासूनच ना दळण आहे त्यात. आणि अजून मला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा. आज माऊलीला सुट्टी आहे ना, अक्षताला माऊलीला. तर असं बघा माऊली झोपलेला आहे, खेळून खेळून दमला ना, असं झोपलेला आहे. आणि गवताला गेल्यानंतर बघा मी कपडे वगैरे धुवून गेलती ना, तर आपल्या अक्षणी आल्यानंतर परत हे सगळी भांडी घासून ठेवली. मला यायला उशीर होतो ना गवतावर ना, आम्हाला बरंच लांब जावं लागते गवताला, आम्हाला बरंच लांब जावं लागतं ना, यायला उशीर होतो. आणि बघा मी येईपर्यंत ना घरातलं पण फरशी वगैरे पुसायचं असं तिनं करून घेतलेले कामं, माझी जे कामं राहिली होती ना ती तिनं परत करून ठेवली. आणि इकडं गॅसची शेगडी वगैरे सगळी घासून ठेवलेली. तर चला आता घ्यायचं स्वयंपाक बनवायला. तर 2:30-3 वाजत आलेले आहेत, कसं ऊन झालेलं आहे.
शिजली एकदाच डाळ, छान असं डाळ शिजली बघा. मी आज कुकरला डाळ लावलेली. आज इतका गडबड झाला ना, आता सध्या 4:30 4:45 वाजत आलेत ना. आणि इकडं असं पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि आमटीसाठी म्हणलं तर खोबरं, लसूण, कोथिंबीर असं सगळं निवडून ठेवलेलं आहे. आणि आता आपल्या अक्षला आता सध्या आपल्या आमच्या कडीपत्त्याला बघा कडीपत्ता नाही ना, तर दुसरीकडनं असं आपल्या अक्षरने कडीपत्ता आणलेला आहे आमटीसाठी. आणि इकडं कुकरला मी लगेच डाळ शिजली की लगेच लगेच ना भात लावलेला आहे. तर चला अजून बराच स्वयंपाक बनवायचा आहे. आलेत बघा आता दमून दमून अकलूजला गेल्या होत्या ना, तर थोडंसं गणपतीसाठी थोडीशी शॉपिंग केलेली आहे. ते असं हां गौरीसाठी, सॉरी गौरीसाठी ना, गौरीसाठी शॉपिंग करून आणली त्यांनी थोडीशी.
गणपती नाही, महालक्ष्मीसाठी.
असं गळ्यातल्या माळा म्हणा, परत त्याला काय म्हणतात, हां मोहन माळा दोघीला दोन.
मोहन माळ.
आणि हे जे आणलेत ना हे गळ्यातलं आणलेत बघा असं. आणि एक घरासाठी एक पडदा पण आणलेला आहे, छान असं पडदा आणलेला आहे. तर पहिल्यापासून आमच्या आत्या कधी पण गौरीसाठी काय गणपतीसाठी ना कुठं गेलं की काय नाही काय काय नाही काय सामान घेऊन येत असतात. शोचं म्हणा, मग गौरीच्या गळ्यातलंच म्हणा, असं काय नाही काय नाही पहिल्यापासून लय आवड आहे. है का नाही आत्या? पहिल्यापासून तिथं आता लय दमून आल्यात, आल्या आल्या पाणी मागितलं होतं मला. असं मस्त गौरीसाठी गळ्यातलं आणलेलं आहे हे दोन्ही. तर आता आलाय सण, एका आठवड्यावरच आलेला आहे. छान आणलेलं आहे, छान आणले. चला आता घातल्यावर बघू कसं दिसतंय हे दोन्ही घातल्यानंतर. आणि दारासाठी तर घराला लावण्यासाठी एक पडदा पण आणलेला आहे. चला एकदाच घेतली आमटी शिजवायला. आज एवढा उशीर झाला होता, अक्षरशः 4 4:15 वाजले होते मला डाळ कुकरला लावायला. तर मी म्हणलं चला आता कधी स्वयंपाक होणार. बघा परत बाहेरचे कामं, दळणं अगोदर अधून मधून एक दोन दळणं येत होते. तर एका इतकं अर्जंट दळण आलं होतं ना, अक्षरशः मला ते दळण द्यावंच लागलं दळून. आणि असं बघा मस्त साध्या सिंपल पद्धतीत आमटी बनवायला घेतली, येळवणीची आमटी. कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर असं सगळं पेस्ट करून ना मस्त चमचमीत आमटी बनवली. आणि इकडं म्हणलं तर बघा शेळीसाठी, पिल्लासाठी, देवासाठी, सगळ्यासाठी असं देवासाठी ना ते नैवेद्य बनवलं. आणि हे जे पोळ्या आहेत ना, तर मी आज एक पण पोळी बनवलेली नाही. तर ननंद भाऊजाईनी असं दोघींनी मिळून पोळ्या बनवल्या त्या सगळ्या. तर ननंद भाऊजाई म्हणलं तर आमच्या सासूबाई आणि सासूबाईच्या ननंदबाई अशा दोघींनी पोळ्या बनवलेल्या आहेत. तर चला इकडं भजे पापड पण त्यांनीच तळलेले. तर आज मी अर्धा स्वयंपाक केला आणि अर्धा म्हणलं तर त्यांनी दोघींनीच केलेला आहे. तर चला इकडं शेळ्यांना नैवेद्य दाखवायला आले. तर आज शेळ्या पिल्लं इतकं येड्यावणी करत होते ना, बाहेर पण वाजत होतं, इतकं येड्यावणी करत होते. तर हातातनंच वडू वडू घेते त्यांना. नेहमीच असं वाटतं मी सकाळ संध्याकाळ त्यांना खोराक ठेवते, तर त्यांना वाटतं मला आता पण खायला आणलं आहे. तर हळदी कुंकू वगैरे पण लावून देत नव्हती मला. तर पिल्लं म्हणलं तर बघा पिल्लं छोटी छोटीच आहेत पण ना अक्षरशः लई मारतेत. तर असं शेळीला दोन, पिल्लांना दोन, असं दोन दोन नैवेद्य चारली. हळदी कुंकू लावते का नाही तोपर्यंतच हातातनं माझ्या वडू वडू घेत होती.
आणि परत सगळ्या देवांसाठी पण नैवेद्य बनवलेले ना, तर सगळ्या देवांना दाखवून परत शेळ्यांना पिल्लांना असं दाखवलं. तर आज म्हणलं तर आज जनावरांचा सण आहे ना, तर त्यांना त्यांच्यासाठीच बनवलेला खास पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं तर सगळ्यात अगोदर त्यांना स्वयंपाक झाल्या झाल्या ना असं नैवेद्य दाखवलं देवांना सगळ्यांनी शेळ्यांना. आणि मला वाटलं होतं बरं का कधी स्वयंपाक व्हायचा कधी नाही, एवढा उशिरा मी डाळ घातली, पण लवकरच झाला. 7:30 7:45ला ना माझा सगळा स्वयंपाक झाला होता. अर्धा पाऊण किलो डाळ घातली होती ना तेवढ्याचा 7:30 7:45ला सगळा स्वयंपाक झाला. आता तुळशीला नैवेद्य दाखवायचं राहिलं होतं, तर म्हणलं चला तुळशीला पण दाखवून घेऊया. आणि तुळशीला पण असं नैवेद्य दाखवलं सगळ्या घरातल्या देवांना. आणि आज काही काहींचा स्वयंपाक ना लवकरच होतो, पण माझ्या स्वयंपाकाला जरा उशीरच झाला होता तरीसुद्धा. आणि बघा आता 8 वाजून गेलेत ना, तर म्हणलं 8 8:30 वाजत आलेत ना, तर चला आता जेवणाची तयारी चालू झाली आमची सगळ्यांची. इकडं मस्त आमटी गरम करायला ठेवली होती, थोडीशी गार झाली होती ना. आणि इकडं भजे पापडे आज मी कॅरीबॅगमध्ये ठेवलंच नव्हतं, तर लवकरच स्वयंपाक बनवला होता. आणि इकडं मस्त अशा पुरणपोळ्या आणि गुळवणी बनवली नव्हती तर गुळवणी पण बनवायला ठेवली. आणि आज इतका गडबडीनं मी आज इतका मोठा प्रॉब्लेम झाला ना माझ्याकडनं. तर बघा भात पूर्णपणे आज माझ्याकडनं करपला होता. मी आज कुकरला भात लावून बाहेर एक दळण आलं होतं ना अर्जंट, ती दळत बसले होते. आणि इकडं चालले आपला अक्षूचा अभ्यास. आणि परत दिवस मावळायला परत 3-4 दळणं आले ना, परत ते जेवढे दळणं आले ना त्यांनी दळले माऊलीच्या पप्पांनी. आणि बघा सगळे दळण दळून झाले ना, हे सगळं साफसफाई परत करावी लागते, नाहीतर आमच्याकडं बऱ्याच मोठ्या मोठ्या गुशी आहेत ना, असं सगळं स्वच्छ करून ठेवावं लागतं.